नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आपली आजचा व्हिडिओ एक बाईकवर चालू होतोय, कारण का आमची गावातली देवीची जी काठी आहे ती आणायला चालू आहे आम्ही पालीला. तिचा आजचा आपला ब्लॉग असणार आहे. तर तो ब्लॉग काढण्यासाठी आज कुठं उठायला आपल्याला लेट झाल्यामुळे आपल्याला नीट जमलं नाही. स्टार्टिंगपासून ब्लॉग काढला तर आता पोरं थांबले पेट्रोल पंपावर. तिथं आपण जाऊया. माझा एक मित्र आहे, तो सोडतोय मला पेट्रोल पंपावर. तर आपण जाऊया पेट्रोल पंपावर. तिथं पोरं थांबलीत, ते पोरांना जॉईन होईल, मग काठीला जाऊ. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
खरं तर आज काठीला जायचं होतं हे माहीत नव्हतं, त्यामुळे उठायला आपल्याला झालेला उशीर. आणि जी मुलं जी आपल्या गावातली पोरं जी थांबली होती टेम्पोत, ती माझ्यावर खूप भडकली होती. आता त्याच्या शिव्या खाल्ल्या, त्यांच्याजवळ आलो आणि त्यांच्या शिव्या खाल्ल्या 4-5, आणि नंतर मग परत बसलो गाडीत आणि निघालो पालीच्या दिशेने. आणि पालीच्या दिशेने जाता जाता काही अर्धा तासाने, अर्धा एक तासाने आम्ही पोचलो पालीत. तुम्हाला दाखवतो पुढं पालीचा जो किल्ला आहे, त्या पालीच्या किल्ल्याजवळ पोचलो, ब्रिज क्रॉस केला आणि पोचलो पालीत डायरेक्ट. तर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आता आम्ही पालीत पोहोचलेलो आहे. आता काठीजवळ जाऊ, तुम्हाला दाखवतो. आता टेम्पो मध्ये आपण आता बसलेलो, आता आपण पालीत आलोय. तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन नवीन सिंगर आहेत, नवीन सिंगर आपल्याला भेटलेत. मित्रांनो, आपली देवीची काठी मानाची आपल्या आणायला आलोय. त्यासाठी आपल्याला एक सिंगर भेटलाय आपल्या आमच्या गावातला अक्षय मांडवकर दादा. तर आपण दोन गाण्यांची लाईन ऐकूया, म्हणजे स्वरात ऐकू, तुम्हाला ऐकवतो, तुम्ही बघा पुढे.
सप्तमी त्या दिनी मान कोंबड्याचा देऊनी हो, आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली सारण्याला.
काय आवाज आहे मित्रांनो, आवाज आहे. ओरिजिनल सिंगरला लाजवलंय, ओरिजिनल सिंगरला लाजवलंय. तुझं म्हणणं काय?
100.
अखेर एक तास गाडीत प्रवास केल्यानंतर आम्ही फायनली पोचलो आहे पालीत. पालीच्या पालीत नाही, म्हणजे पालीच्या पुढे ते गाव आहे 200 का नाडसूर, त्या गावात आलो आहे. आणि दिसतोय समोर ती आहे आपली काठी, इकडे ती आतमध्ये आहे. तिथनं आपण तिला तोडायची आहे. तिथनं बाहेर काढून आपण साफ वगैरे करायची. मग काय लावली मशीन झाडाला आणि घेतलं तोडायला झाड. झाड म्हणजे काठी, काठी घेतली तोडायला. आणि आपल्या तिकडचे बाकीचे जे होते गावकरी, त्यांनी रश्शी बांधली आणि आपल्या त्या साईडला काठी पाडायची होती, त्यामुळे रश्शी बांधून अर्ध्या तिकडला त्या साईडला उभे होते रश्शी खेचणे आणि झाड पाडणे, काठी पाडली. आणि मग त्याच काठी ती बाहेर काढत होते. झाडं होती खूप, त्या झाडांमधनं बाहेर काढायचं होतं. मग लावला पोरांनी एकदा जोर आणि त्या जोराचा आवाज तुम्ही ऐकत होता व्हिडिओमध्ये.
मग काठी काढली जराशी रस्त्यावर, म्हणजे जी झाडाझुडपात होती काठी तिला काढली जराशी रस्त्यावर आणि मग आणली बैलगाडी आणि ठेवलं बैलगाडीत. सगळ्यांनी उचलली काठीला एकसाथ आणि ठेवलं बैलगाडीत. आणि बैलगाडीतनं आपण जाणार आहोत आता. काठी जिथं होती तिथनं जरासं 5-10 मिनिटाच्या अंतरावर एक असं घर होतं आणि त्या घराच्या बाहेर अशी सावली होती. त्या सावलीत आपण तिथं काठी लावणार आहोत आणि तिथं आपलं दुपारचं जेवण तिथं आहे. तर दुपारचं तिकडं जेवण करण्यासाठी आपण तिकडं जाऊया. आता काठी वगैरे साफ करते, काठीला हळद आणि कपडे वगैरे लावून मग आपण संध्याकाळी निघू तिकडून डायरेक्ट पालीच्या दिशेने. चल let's go.
काठी निघलेली आहे, आता आपण काठी घेतलेली आहे, काढलेली आहे. आता काठी जाऊ तिथं हळद लावायला, काठीला नीट साफ करतील आणि मग तिकडे हळद वगैरे लावतील, मग तिकडे आपण पोहोचू. आम्ही एका झाडाखाली आलोय, तिथे काठी लावले आणि ती काठी लावून आणि तिला साफ करणार आहोत आम्ही जरासा, आणि साफ वगैरे करून हळद वगैरे लावून मग आम्ही जाणार आहोत नागोठण्याच्या दिशेने. हा बघा आमचा गावचा एक कसा व्यक्तिमत्व, पॉवरफुल व्यक्तिमत्व योगेशभाई जोशी आणि आमचे गावचे पाटील अमय दादा जोशी. Bye bye.
काही वेळ आराम केल्यानंतर आपल्या गावचा जो निलेश दादा पिंपळे यांनी घेतला वन साईड काठीला हळद लावायला आणि त्याने एकट्याने अख्ख्या काठीला हळद लावली. एकट्याने वन साईड तो हळद लावत होता, बाकी सगळे आराम करत होते काही वेळासाठी आणि बाकी अर्धे जण होती ती मात्र जेवण बनवते. जेवण आपलं रेडी झाल्यानंतर आपण बसणार आहोत जेवायला. आता आपण आहोत व्हेजवाले आणि जे नॉनव्हेज दोन्ही पण जेवण आहे. आपण व्हेज असल्यामुळे आपल्याला व्हेजवाल्याला बसायला बाजूला आणि नॉनव्हेजवाले बाजूला, आणि आम्ही बसलो व्हेजवाले इकडे आणि नॉनव्हेजवाले बसले आपल्या समोर. आणि हा बघा योगेश जोशी कसा हा हात दाखवतो, जसं काय मी ह्याला काही बघितलं आणि हा दाखवतोय घावणा, जसं काही घावणा मी कधी बघितलंच नाही. 2 टाइम जेवून चला गेला उठला आणि आराम काम तर काय केला नाही.
मित्रांनो आता मी जेवलोय, आता मी जरासा आराम करू सगळे. ते अर्धे जण तिकडे जेवतात, अर्धे जण इकडे जेवून आलेत. आता हा घर आहे इकडे बाजूबाजूला पूर्ण असं डोंगरच आहे. पालीच्या इकडं म्हणजे तिकडं नारसूड का काहीतरी गाव आहे, त्या गावात थांबलोय. आता इथनं जेवलोय, आता जेवून वगैरे आराम वगैरे करून मस्त की 5:30 वाजता निघूया. काठीला घेऊन मग नारळ फोडून मग चालायला सुरुवात करू डायरेक्ट राबगावच्या इकडे कुठला तरी एकर गरोली का कुठलं तरी गाव आहे, त्या गावात तिथे गेल्यावर तुम्हाला ब्लॉग दाखवतो, पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
आणि आपला निलेश आता काय ऐकत नाही. हळद लावल्यानंतर त्यांनी कापड पण वन साईड गुंडाळायला घेतला काठीला आणि त्याने एकट्याने करत करत गुंडलत गुंडलत पूर्ण काठीला आपल्या कापड लावलं. कापड लावल्यानंतर मग सगळ्यांनी लावला जोर आणि परत जोर लावून परत जी काठी आपण उतरवली होती त्या काठी उतरवलेला परत तिला ठेवले बैलगाडीवर, कारण का आपल्या संध्याकाळी निघायचं 5:30 वाजता. मग तिला बैलगाडीवर नीट बसवलं, ॲडजस्ट केलं, बांधलं वगैरे. नंतर बांधून मग आपण जाणार आहोत. आता बांधल्यानंतर आराम करू 5-10-20 मिनटं आणि नंतर मग संध्याकाळी जेव्हा ऊन कमी झाला का आपण निघणार मग आपल्या दिशेने. आपला जो एकल घर तिथं रात्रीचे जे जेवण आहे तिथं आपण जाणार आहोत. मग आपण सगळे निघूया आता. आणि निघाल्यानंतर गाडीचे जे मालक आहेत त्यांना बसवलं गाडीवर आणि त्यांना बॅलन्स चेक करायला लावलं की बाबा बॅलन्स नीट आहे की नाही बघितला. आणि त्यानंतर मग आपली पोरं लागली नाचायला वन साईड एकदम. चला
हवा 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 खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे, उसका पता दे जरा मुझको बता दे.
Here I come, here I come.
एक बार मिला दे यार मिला दे, यार मिला दे.
नाही बघा मित्रांनो, आम्ही नवीन खरेदी आणले मार्केटमध्ये, अड्ड्यामध्ये. तर हे आमच्या ही गाडी धावणार आहे आता. आणि आता हे मस्ती मस्ती म्हणजे सगळी पोरं मस्ती वगैरे करत होती, असे टाइमपास. आणि नंतर मग 5:30 वाजले, काही वेळ टाइमपास केल्यानंतर आणि मग काढली गाडी रस्त्यावर म्हणजे रोडवर. आणि मग रोडवर आता इथं नारळ वगैरे फोडून मग करू आपण सुरुवात. आणि आपल्या मग परतीचा प्रवास चालू आहे, म्हणजे नागोठण्याला जायचा प्रवास चालू होईल. आपली एकलघरला वस्ती असेल, वस्ती म्हणजे तिथे जेवण असेल. आणि नंतर मग तिथनं आपण जाऊ नागोठण्यात डायरेक्ट.
मित्रांनो, पालीतनं आता काठी जिथे होती तिथनं निघलोय. आता आपण जाऊया पुढे पालीतनं पुढे राबगावच्या इकडे, तिकडे आपले रात्री थांबणार आहोत. तिथनं जेवण करून मग परत चालायला सुरुवात करणार आहोत. आता आपण तिथनं निघलोय. आमची संख्या कमी होती ना, आता आमचे अजून फंटर आलेले आहेत आमच्या गावातले, तुम्हाला दाखवतो मी पुढे ब्लॉगमध्ये, बघा आमची पब्लिक.
मित्रांनो, आपण सकाळी आलतो काठीसोबत आणि आपली मंडळी गावातले जे मित्रमंडळ आहेत ते काही जर संध्याकाळी येणार होते टेम्पोत, तर ते आपल्या इथं आलेले आहेत, अर्ध्या तासात आपल्याला भेटले आहेत. आणि योगेशभाई म्हात्रे यांची गँग आहे, यांनी एक सुंदर पोस्ट दिली. त्यानंतर आपण बसलो गाडीवर, कारण का व्हिडिओ काढायची आपल्या पब्लिकची, किती पब्लिक आहे आपल्या त्या व्हिडिओसाठी. आपण बसलो स्कूटीवर आणि स्कूटीवरनं मग घेतली यांची व्हिडिओ फास्ट मोड मी तुम्हाला दाखवतो आपली पब्लिक वन साईड. तिथनं आता आपण जाऊया पाली दिशेने. चला let's go.
2 hours later.
आता आम्ही पोहोचलोय पालीच्या पुढे, आपल्या पालीच्या पुढे निघलोय ब्रिजच्या पलीकडे. आता आम्ही एकल घर आहे तिकडे, राबगावचं इथलं गाव आहे, तिथं आम्ही परत जाणार आहोत. आता निघलेलो 6 वाजता निघालो होतो आणि आता जाईपर्यंत आम्हाला 8 एक वाजतील. तर पुढे आम्ही तिथे जेवणार आहोत, म्हणजे एक जेवण तिथं आहे एकल घरच्या इकडे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता आपण काठी लावली रस्त्याला. एक आपला गाव आहे राबगावच्या इकडे कुठेतरी पालीच्या एका मध्यमत, तिकडे थांबलो जेवणासाठी. तर तिथे जेवू आणि मग रात्री जरा आराम करण्यानंतर रात्री निघू मग डायरेक्ट नागोठण्यात.
अंधार खूप झाल्यामुळे आपल्या गावातली मंडळी हळूहळू रस्त्याच्या एका बाजूने निघले होते नागोठणे दिशेने आणि आपण नागोठण्याजवळ पोहोचलो आणि आपल्या काठीचे मेन उपस्थिती मंदारबाई मांडवकर यांची उपस्थिती आपल्याला लाभली. त्यानंतर आपण पोहोचलो डायरेक्ट गावात. गावात पोहोचल्यानंतर गावात आणली गाडी, गावातली गाडी तिथनं ॲडजस्ट वगैरे केली, परफेक्ट लावली गावात गाडी. गावात गाडी लावल्यानंतर काठी उतरवली गावाच्या वरती वरच्यालीमध्ये आणि ती काठी तर लावली. आता ती उद्या परवा डायरेक्ट जोगेश्वरीचं मंदिर आहे तिथे ती जी जुनी काठी आहे ती उतरवणार आणि ती जागी ही नवीन काठी लावणार. दर 3 वर्षात काठी बदलतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.